श्री स्वामी समर्थ. तर आजच्या स्वामींच्या संदेशातून तुला खूप काही शिकायला भेटणार आहे. हा संदेश जर का तुम्ही दुर्लक्ष केला तर तुझी ती खूपच मोठी चुकी होईल. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करायची चुकूनही चुकी करू नको, नाहीतर तू खूप पस्तावशील आणि खूप काही ऐकायचं राहून जाईल. स्वामींचे हे 2 शब्द ऐक, तुझ्या जीवनात आनंदाच्या बातम्याच बातम्या येतील. तुझ्या जीवनामध्ये आनंदाच्या बातम्यांचा पाऊसच पाऊस पडेल. कधीही तुझ्या वाटेला दुःख येणार नाही. तू नेहमी कायम सुखातच राहशील. म्हणून हा संदेश दुर्लक्ष करायची चुकी करू नको, नाहीतर तू खूप पस्तावशील. पुढे जाऊन तुला खूप पश्चाताप होईल. म्हणून हा संदेश नक्की ऐक. स्वामी सांगतात, कोणी तुझ्या हातातलं हिसकावू शकतं पण नशिबातलं नाही. म्हणून नेहमी संयम ठेव. आयुष्यात जर का यशस्वी व्हायचं असेल तर जी गोष्ट तुला मनापासून करायची आहे त्या गोष्टीकडेच ध्यान दे, इतर गोष्टींकडे ध्यान देऊ नको. नेहमी माझं स्मरण कर. तुझी कोणी आपले साथ सोडतील पण मी नाही. मी तुझ्या पाठीशी सदैव कायमस्वरूपी उभा आहे. माझा हात तुझ्या कायम डोक्यावर आहे. नेहमी तुझ्यासोबत मी कायम आहे. तू काय करतो आणि काय नाही हे नेहमी मी बघत आहे. म्हणून कधी कोणाचं वाईट करू नको. मी तुला बघत आहे. तुझं पण चांगलं होईल, पण फक्त थोडा संयम ठेव. तुझी वेळ एक ना एक दिवस नक्की येईल. संयम सोडू नको. प्रामाणिकपणाने प्रयत्न कर. तुझ्या वाटेला यश नक्कीच येईल. म्हणून नेहमी प्रामाणिकपणाने प्रयत्न कर. तुझा दिवस नक्की येईल. स्वामींचा जर का संदेश तुम्हाला आवडला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये श्री स्वामी समर्थ गुरुदेव दत्त नक्की लिहा.